घरचा तंत्र या चॅनलमध्ये बळीराम पाडे आज आपल्याला एक अशी अनमोल अशी माहिती सांगत आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे व्हिडिओ पितृदोष आणि ग्रह मजबूत, नवग्रह मजबूत आणि पितृदोष ह्याच्यापासून तुम्हाला मुक्ती आणि ह्याच्यापासून काही दोष असला तर तुम्हाला ते पितृदोष निघून जाईल. फक्त तुम्हाला तुमच्या तुम्हाला ते उपाय असा सांगणार आहे की तुमच्या तुम्ही ते घरू घरी घरी करा, पूजापाठ कशी करायची सांगणार आहे. फक्त व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत करून करा. आणि ज्यांना का पितृदोष सांगितला असेल, पितृदोषाचा काही असर असेल <clears throat> त्या माणसाने मला फोन करा आणि माझ्या संग संपर्क साधून तुम्ही पितृदोषाची पूजा मांडा. तुम्हाला त्याचा गुण येईल, त्याचा फरक येईल. आणि तुम्हाला पितृदोषाच्या मध्ये काय होतं, लग्न जमत नाही, कुठल्या कार्यात गेलं कार्य होत नाही, कुठल्या कामाला गेलं काम होत नाही, पैसे अडक्याचे काम अडका येतात, नकारात्मक ऊर्जा मागे लागतात, अशा बरेच कारणं होते पितृदोष जर तुमचे नीट काम करत नसले तर. त्याच्यासाठी हे व्हिडिओ बघा आणि तुम्ही पूजा घरी करा, कशी करायची काय नाही मी सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्हिडिओ संप संपूर्ण बघा, एकच असं आहे, बाकीचं काही नाही. कारण काय होतं मंडळी, पितृदोष लागला म्हणजे माणसाला पितृदोष लवकर निघत नाही. पितृदोष नाही निघाल्यामुळं सगळे कामं एकदम स्तब्ध राहतात. शा लग्न चांगले मंगले कार्य घरात होऊ देत नाहीत, अशा बऱ्याच अडचणी येतात. त्याच्यामुळे पितृदोषमुळे तुम्ही उपाय करून बघा, तुमच्या तुम्हाला घरी याचा रिझल्ट येणार आहे. जास्त पैसे खर्चायची गरज नाही, फक्त माझ्या संग फोन करा. तुम्हाला कशी विधिवत पूजा करायची, घरी कवा मांडायची, कसे सगळं सांगणार आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. कृपया फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्याला उपाय करायचे. तर उपाय काय करायचं सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला घरात एका जागी गाईचं शेण आणून एक दोन फुटाच्या अंतरेनं घरात आपल्याला ते गवतर आणि शेणानं एक सारवून घ्यायचं आहे. सारवून घेतल्यानंतर त्याच्यावर अगरबत्त्या, पाच अगरबत्त्या लावायच्या, लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवायचा. लक्ष्मीनारायणाचा फोटो ठेवला की एकवीस दिवस घरी ही पूजा मांडली लक्ष्मीनारायण, एकवीस दिवस आपले परत दुसरी पूजा अशी करायची की रोज पिंपळाचं झाड जर जवळ असलं तर पिंपळाच्या झाडाला एक पाच अगरबत्त्या लावायच्या, पाच मिठाई म्हणजे पाच तुम्हाला नैवेद्य गोड काही बी विकत आणू शकतात, फक्त उष्टा करायची नाही. आणि ती पिंपळाची पूजा करून एकवीस दिवस तुम्हाला रोज सकाळी पिंपळाची पूजा करून यायची आहे ती घरी पूजा मांडल्यानंतर. आणि पाच अगरबत्त्या लावायच्या पिंपळाला, पाच प्रदक्षिणा घालायच्या, पाया पडायच्या आणि त्याला सांगायचं आमचे पितृदोष शांत करा, हे नरसिंह देवा, हे बिंब वृक्षदेवा, असं बोलून तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, पाच अगरबत्त्या लावल्या तिथे घरी त्याच्यावर जे आपण जे गो शेणानं जे सारवून घेतलेलं आहे त्याच्यावर कलश पूजा मांडायची. तर कलश पूजा कोणची मांडायची की आपला एक पाण्याचा गडवा असतो पितळाचा, पितळाच्या गडव्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडे तांदूळ एक रुपया टाकून शिक्का टाकून वरी नारळ ठेवायचा. नारळ ठेवल्यानंतर चौक भरल्यासारखा चौक भरायचा आणि एक तुळशीची माळ घ्यायची. तुळशीची माळ घेऊन एक मंत्र जप आहे पित्राचा, ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः. ही माळ ही तुम्हाला जप रोज सकाळी सात माळा एकवीस माळा असे जेवढ्या तुमच्या कामाच्या सोडीनं तुम्ही ह्याचा माळेनं जप करायचा, ओम पित्राय नमः. असं केल्यानंतर काय करायचं, परत तुम्हाला घरामध्ये सत्यनारायणाची एक कथा असते. सत्यनारायणाची पूजा मांडली ही जप झाल्यानंतर सत्यनारायणाची कथा रोज वाचायची. हे तुम्हाला एकवीस दिवस चालू ठेवायचे. एकवीस दिवस चालू ठेवलं की तुम्हाला एकवीस दिवसानंतर तुम्हाला फरक पडायचा चालू. तसंच आपली ही पूजा चाळीस दिवस अशी चालू द्यायची. पिंपळाची आणि घरचे हे लक्ष्मी पूजा जे आपण जे घडवा मांडलेला आहे पितृदेवताचा, त्याची एकदाच मग एकाकडला घरामध्ये आपले पूर्वकडल्या बाजूला देवाच्या बाजूला जिथे देव असतो त्याच्या बाजूला मांडले तरी चालतं. आणि जिथं पूजा मांडली तिथं बी पाच मिठाया, पाच बर्फी, पाच पेढे बारीक बारीक करून तिथं पूजाला ठेवायची आणि ती रोज गाईला चारा बारक्या लहान लेकराला द्या, कोणाला वाटायला दिले तरी चालते. ह्याचा तुम्हाला पित्रातून एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल आणि पित्रातून मुक्ती भेटेल, पितृदोष निघून जायला मदत होईल. प्रत्येक वर्षी तुम्हाला असे चाळीस चाळीस दिवस अशी ह्याची पूजा करायची. दोन ते तीन वर्षे केल्यानंतर तुमचा सगळा पितृदोष घरातून निघून जाईल. आणि दुसरं सांगायचं म्हणजे ही पितृदोषाची पूजा तुम्ही चालू केली चाळीस दिवस तर बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं, बाहेरचं काही खायचं नाही. विनाकारण लईच लई कंटाळा आलं, लईच काही खायचं असलं तर तुम्हाला फळ फळं खाऊ शकता, फळाचे ज्यूस घेऊ शकता, पण अन्न म्हणजे शिजवलेलं अन्न खायचं नाही. केळी, सफरचंद, चक्कू असे बदाम, काजू असे फळं तुम्ही काही खाऊ शकता जर तुम्हाला गरज पडली तर. आणि ही उपाय करीत राहायचं, साधा आणि सोपा आहे. सत्यनारायणाची पूजा जर पौर्णिमेला पाच पौर्णिमा बामणाकोण सत्यनारायणाची पूजा पाच पौर्णिमा करून घ्या. आणि शेवटच्या पौर्णिमेला काय करायचं, एक चार पाच मुलं असतील, चार पाच समजा आपल्या एखाद्या घरातला बारीक कोणी व्यक्ती, बारीक छोटा मुंजा वारलेला असेल तर लहान लेकरं जीव घाला, काही मोठे माणसं चार पाच जीव घाला. शेवटच्या पौर्णिमे दिवशी पौर्णिमेची ते लक्ष्मी ना लक्ष्मीनारायणाचे जे आपण फोटो मांडलेला आहे तिथं पूजा मग रोजची रोज तुमचा ती तरी एकच आद्य चालूच राहू द्यायचा. तुमच्या तुम्हीच वाचन करायचं घरातल्या कुठल्या एका माणसानं, आणि बामणाकडून फक्त पौर्णिमेची पौर्णिमेला ल <clears throat> पूजा करून घ्यायची. असे जर का तुम्ही केलं तर पाच महिने तुम्हाला एकदम रिझल्ट येईल. तुमचे काम अडकलेले पितृदोष आणि नवघरं मजबूत होतील एकदम चांगल्या प्रकारे. मी बऱ्याच जणांना ही गोष्टी दिलेल्या आहेत, त्यांना रिझल्ट आलेला आहे आणि चांगला आहे म्हणून मी तुम्हाला आज हे एक व्हिडिओच्या माध्यमातून एक सगळ्या जग कल्याणासाठी देव म्हणून मी एक सांगत आहे. ज्याला कोणाला करायचे त्याच्यावर मी नंबर दिला आणि तुम्हाला ह्याचं कसं करायचे ते ते एक पॉम्पलेट लिहून तुम्हाला त्याचा फोटो पाठवेल. तर तेच पाहिजे तुम्ही जेवढं होईल तेवढं हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हे व्हिडिओ पोहोचा. प्रत्येकापर्यंत ज्याची काय पितृदोष आहे, अडचण असेल त्या माणसापर्यंत कृपया हे व्हिडिओ पोहोचा आणि संपर्क साधून हे करा म्हणावं, कुठे लई हिंडत जाऊ नका. असे प्रकारे आहे. आपले दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, त्या चॅनलला सपोर्ट द्या, ह्या चॅनलला सपोर्ट द्या आणि जेवढं होईल तेवढं ही व्हिडिओ शेअर शेअर करा. राम राम.